नमस्कार मित्रांनो, आता पिल्लुडीला घेतो त्याच्या जागेवर. तिला काल धुतलं होतं ना, तर तिचा कलर थोडासा पिवळा झालेला आहे, म्हणजे त्या लिंबाच्या पाण्याने जरा पिवळा कलर झाला आहे. पण पीस तर एक पण नाही आता दिसत. हा, कुठं पीस तर नाही ह्याच्या अंगावर. हम्म हम्म चल जागेवर आता. आता लाईट आली बरं का पाण्याची. आता कुट्टी करून घेतो मी. आता एवढ्यात लाईट आली. थांब नाही पिले, नुसतं अंगावर हाणते. सरक तिकडे, चल इकडे, चल जागेवर, चल चल ना, बस थांब इथंच. चला असं बांधून घेतो त्याच्या मी केला. बस. एवढी कुट्टी केली, थोडीशी कुट्टी करायची बाकी आहे बी. अगोदर ही टाकून घेतो कुट्टी. चला अगोदर पिलुडीपासून सुरुवात करतो. पिलुडीला पाटीत कुट्टी भरतो. बस होईन तिला. चला ह्या पाटीत खुराक घेतो. वाटच बघतोय ते. आता भुकेजली असं ना, आज त्याला सकाळी खायला नव्हतं ठेवलं. आता खुराक चांगलं खात ते, त्याला बी कळलंय हे स्पेशल डाएट आहे म्हणून खुराक लय आवडीन खाते आता. तर बाकीचे कॅरेट भरून घेतो. अगोदर हे कॅरेट ना बैलाला टाकून घेतो, म्हणजे परत मग जरशाला टाकायचं आणि शेवट मग ह्या गावरानला टाकायचं. कारण की आज लाईट उशीर आली ना, तर त्याच्यामुळे उशीर झाला आज. लाईट साडेनऊला आली, परत हरण्याला बांधायला गेलो, परत पिल्याला बांधायचं. आता वाजले दहा, उशीर झाला त्याला खायला टाकायला. एक तास असलो ना लय उशीर लागतो. कुट्टी मिशनमध्ये मागून नेप्या लावायचा, समोरून कुट्टी पुढे ढकलायची. तर एक तास ना कुट्टी करायला उशीर लागतो, खायला टाकायला उशीर लागतो, कॅरेट भरायचे, मग भरलेले कॅरेट असे टाकायचे. आणि ते दोघं जण असले ना लय सोपं जातं. एक जणांनी नेपियर लावायचं, एक जणांनी कुट्टी ढकलायची, मी कॅरेट भरून देणार, पप्पा आई भैया किंवा कोणीतरी इकडं मग जनावरांना टाकणार. लय होतं, एक दहा मिनिटात तर सगळं कार्यक्रम होतो, म्हणजे कुट्टी टाकायचं आणि त्याचा.
चला आता हे कॅरेट भरून जरा टाकतो. त्यांना खायला टाकलेलं तर संपलं. आज सोडायला उशीर आहे ना, तर त्याच्यामुळे परत ह्यांना नेपेर आणून टाकलाय. असा पांगून पांगून टाकलाय थोडा थोडा. आज पप्पा बाजारला गेलेत ना, तर त्याच्यामुळं ह्याला थो सोडायला उशीर आहे जरासा. मग गंगेला टाकलं इकडं बाहेर. कुट्टी संपली आता आणि परत कुट्टी करायची नको म्हणलं, कारण की एकट्याला ना कुट्टी ह्यांना टाकता येत नाही. तर त्याच्यामुळे अगोदर ह्यांनी कुट्टी खाल्ली, आता हे टाकले नेपियर फक्त. आता चालू इथं नळ्या जोडायच्या. ते नेपियरमध्ये रोज पाण्याने अंग कापते रे बाबा. नेपियरमध्ये आपलं पाणी चालू आहे ना, तर पाणी लावलं इथं समोर, इथं लावलंय पाणी आणि समोर इकडं कापलेला नेपियर आहे. मग इकडचं समोरचा नेपियर तोडलाय, तर इथं आता हे तोडलेलं नेपियर भिजवायला चालू आहे. मग हे इथला भिजवायचा झाला की मग तो पलीकडचा मोठा भिजवायचा. खिल्लेरीला जागेवरच पाणी पाजलं होतं, बकेट उचलून ठेवतो तिची. इथं ह्या पांढऱ्या पाईपमध्ये पाणी चालू आहे ना, तर त्याच्यामुळे तिला जागेवरच बकेट भरून ठेवली होती. परत आता ही बकेट नेऊन लालीला ठेवतो आणि पिल्ल्याला तर इथे एक बकेट ठेवलीच. आता थोड्या वेळाने ती बकेट सांडते. आता खाते इकडं पाठीत, इकडं लाली खातीच, पण तहान लागली तिला. पी दे पाणी. बैलाला पाणी पाजून चालवलंय घरी. बैलाला तर आज काय काम नाही, आजच्या दिवस आराम सध्या तरी. किंवा दिवस मळत असेल त्यांना बैलगाडीचं काम, घास आणायचा किंवा काही. ए चिमण्या चल ना, ए, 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 आपली नाही ती जवारी, चल. आता उन्हाळा चालू झा- झालाय ना, तर बैलांना क्वचितच काम राहतं. आता उन्हाळ्यात काय जास्त एवढं काम नसतं. सरजा सरजा ऐक, चल इकडे ये. ए, हो माग. गप, सरक माग. हो इकडं थांब. गप गप. थांब इथंच. ऐक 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 ऐक.
आता आलोय तळ्यावर. इकडं सगळ्या मोटरीच मोटरी आहेत. हे आपल्यावालं खोक आहे. तर मोटर बंद करायची आणि थोड्या वेळाने लगेच चालू करायची. तर आधी ॲटो बंद करतो. ॲटो बंद केला कीच मोटर बंद झाली. ह्याला झाकून येतो. पाटाला पाणी सुटलंय ना, मी काटवातल्या शेतात दाखवलं ना, तर म्हणजे छोटा कॅनल आहे आपल्या तळ्याचा, तर त्या छोट्या कॅनलला पाणी येते ना, तर त्याच्यामुळे तळ्याचं पाणी लयच कमी झालंय. हे बघा, इथून असं कॅनलने पाणी जाते ना, तर त्याच्यामुळे पाणी लयच कमी झाले तळ्याचं, अर्धच तलाव आले. आपले ना तळ्याकडचे जे बटाटे आहेत ना इथले तळ्यापासले शेतातले, तर ते भिजवायचे चालू होते, तर ते भिजवायचे झाले, त्याच्यामुळे मोटर बंद केली. आता भैया आहे ना, तर खालचं पाणी वरती लावतोय, म्हणजे आपल्या घराकडल्या शेतात लावतोय ना, तर ते थोडंसं कॉक बंद करतोय, तर तोपर्यंत मोटर बंद केली. मग दहा मिनिटं इथंच थांबतो, त्यांनी कॉक बंद केला ना, मग लगेच मोटर चालू करतो, म्हणजे आपल्या घराकडल्या शेतात पाणी जाईल तळ्याचं. असं जसं जसं तळमध्ये जाईल ना, तर तसं तसं खड्डा आहे तळ्यात, तर इथून जास्तच खड्डा आहे, म्हणजे ह्याच्यातला ना गाळ माती उपसलेली तळ्यातली. तर असं अर्ध तळं संपून बी एवढं तळं बाकी, आणखीन पाणी लांब लांब लांब. म्हणजे यावर्षी तर पाण्याची उन्हाळ्यात पण आपल्याला अडचण नाही. हे आपल्या तळ्यात मासे बी आहेत बरं का, ज्यांनी मासे म्हणजे माशाचं टेंडर घेतले ना, तर ते सकाळ सकाळी मासे धरले येतात. एक आठ वाजता मासे धरायला येतात, अकरा वाजेपर्यंत धरतात. पण ते पलीकडल्या साईडला गाडी वगैरे लावतात. ज्यांना मासे घ्यायचे आहेत ना, तर ते तळ्या तळ्याच्या पलीकडल्या साईडला जातात आणि अकरा वाजेपर्यंत ते मासे विकतात तिथं. मग नंतर उरलेले मासे बाजारला घेऊन जातात ते. पण इकडल्या साईडला नाही धरत मासे. ह्याच्यातून आपली मोटर कोणती, हा ह्यो जे पाईप आहे ना, ह्यो पाईप आला समोरची, ही आपली मोटर आहे. आणि बैल धुवायला मी तिकडल्या साईडला गेलो होतो. इथं कसं आहे, इथं लयच मोटर सगळ्या मोटरीच आहेत, इथं बैलांना धुताच येत नाही. मग जिथं मोटरी संपत आहेत ना, तर त्या पलीकडच्या बाजूला धुतले होते मी बैल. तलावावर आपली इथं एक मोटर आहे, मी उभा आहे ना आपल्या मागे एक, आणि इकडच्या बाजूला एक, तिकडं तळ्याची साईड आहे ना, भिंत आहे ना, तर त्या तळ्याच्या भिंतीवर एक मोटर आहे, तर त्या मोटरीचं पाणी आपल्या काटवातल्या शेतात जातं. आता घरी आलो तर आपलं पाणी तळ्यावरचं पाणी चालू आहे, तर ते लावून दिले मकात, तर एक तासभर इकडे यायची गरजच नाही. दिवसा लाईट असेल ना तर आपल्याला कामं बघत बघत दारे धरता येतात, पण रात्रीची लाईट असेल ना तर मग दारे धरावंच लागतात. म्हणजे तर इकडं आलोयच ना, हरण्याची जागा बदलून जातो. त्याला इथं बांधलं होतं सकाळी, त्याला आता पाणी नाही काय नाही, सकाळी पिलंय तो पाणी, आता त्याला डायरेक्ट पाच वाजता पाणी. जागा बदलली, आता खाता येते, आता संध्याकाळपर्यंत त्याला काही गरज नाही. आंब्याने ना आपल्याला लय नाराज केलं राह यावर्षी. यावर्षी पाणी भरपूर आहे, आपल्याला त्यांना उन्हाळ्यात पाणी द्यायचं हे, पण त्यांना भारच जास्त आला नाही, नऊ म्हणजे आंबे जास्त लागले नाहीत. नाराज काही झाडं लागलेच बरं का बरे, पण हे जे जास्त हिरवे झाडं दिसतात ना, तर ह्यांना कमी आंबे लागलेत. यावर्षी कसं आपल्याकडे पाणी भरपूर होतं ना, तर मग यावर्षी आंबे जास्त यायला पाहिजे होते. आपण उन्हाळ्यात बी पाणी दिलं असतं आंब्याला. हे बघा, ह्याला तर सगळी नव्हतीच आहे, फक्त इथं विळा दिसतो ना, इथं समोर एका जागेवरच तवर आलाय, नाहीतर बाकी सगळे नव्हतीच आहे ह्याला. धर वर गेलो होतो ना दार बघायला, तर त्याला त्यांनी गवत आणलं. हरण्याची जागा जागा बदलेली, ह्याला बी गवत आणलं. तर बऱ्याच वेळानंतर मी आलो होतो पाणी बघायला, तर थोडीशी मका भिजायची राहिली, लाईट जाईपर्यंत होईल. आता वाजले साडेचार, एक सव्वा पाच वाजता लाईट जाते, तर पंधरा वीस मिनिटात एवढा एरिया राहिला आहे, तो एवढा एरिया होऊन जाईल पंधरा वीस मिनिटात. <coughs> बाजूला आपलं घासाचं शेत आहे, हे तर सगळं पडकीच झालंय, ह्याच्यात काँग्रेस आणि गवत आणि लय चालय, पण इकडं खुरपायचं चालू आहे. पुढे कापायचं आणि खुरपायचं दोन्ही पण कामं चालू आहेत. ते घास खुरपून कापून खुरपायचं चालू आहे. तर एवढा आताक्षी अर्धा घास खुरपायचा झालाय. हे बघा आपल्या मोसंब्यात ना अशा झाल्यात बरं का, जिथं फ-, कळ्या तोडायच्या राहिल्या होत्या ना फुलं, तर तिथं हुकून चुकून राहिलेले फुलं अशा मोसंब्या झाल्यात. तेव्हा तिथं खाली बुडात एक ठेवली, तर ह्या अशा बऱ्यापैकी झाल्यात मोठ्या. म्हणजे ह्यात ना झाडं लहान आहेत ना, तर त्यांना काय मोसंबी आपल्याला ठेवायचे नव्हते, सगळे कळ्या तोडून टाकल्या होत्या त्याच्या, पण चुकून हुकून कळी फुल राहिलं होतं ना, तर तेच मोठं झाले. आणि काय झालं, कळ्या तोडल्या, घास टाकायच्या आधी गळ्या कळ्या तोडल्या होत्या, कळ्या तोडल्या आपण घासात आलोच नाही ना, म्हणजे फक्त पाणी बघायला खालच्या कडेला यायचं होतं, तर त्याच्यामुळं तेवढं मोठाल्या मोसंब्या झाल्यात. तिथे एक आणखीन इकडं दुसरीकडं कुठे एखाद्या असेल. तर आता पुढच्या वर्षी आपण धरू मोसंब्या, म्हणजे पुढच्या वर्षी फुल आले ना तर नाही तोडायचे, फक्त ह्या वर्षी ह्या वेळेस तोडलेत, कारण झाडं लहान आहेत त्याच्यामुळं. जे उकून चुकून राहिले तर ते तर मोठाले झालेत मोसंब्या. इकडं पण एक दहा एक मोसंब्या सापडल्या होत्या बघा, ते मोठं झाड आहे ना, तर त्याला परत ह्याला झाडाला तिकडे एक दोन सापडले होते त्या झाडाला. असे जे मोठाले झाड आहेत ना, तर त्यांना चुकून उकून राहिलेले फुलं एक दोन मोसंब्या सापडल्या होत्या. आणि घास तर एक तीन चार दिवस झालं भिजविलेला आहे, त्यामुळं घासाला भिजवायची गरज नाही.
तर घासाची तर कापणी चालू आहे. आपला गहू बघू, बरं आहे गहू, चांगला आहे. मी आलो इकडं मोसंबीच बघायला आलो, एखादी पिकली असली तर, पण ह्या झाडाला तर नाही. हे बघा, हे आता माझ्या हात बोटाच्या मध्ये मोसंब्यात ना, तर ह्या अशा मोसंब्या तोडून टाकायच्या. हे एवढ्या वर्षी बरं का. हे बघा इकडं मध्ये बी हे जे मोसंब्या आल्यात ना, तर ह्या सगळ्या तोडून टाकायच्यात, कारण की एवढंच वर्ष म्हणजे झाडं मोठे होत म्हणून. आणि जे चुकून उकून राहत राहतात ना, हे तोडायच्या असल्या बारकाल्या मोसंब्या फुलं, हे बघा, थांबा इकडं तोडतो. हे जे असले चुकून उकून राहतात हेच मग मोठाले होते. हे का बघा इकडे एक आले मध्ये, लय मोसंब्या लागल्यात राव चांगल्या ह्याला. हे बघा परत इकडं दोन लागल्यात, परत इकडं एक लागली, इतके मोसंब्या निघले बारकले. आणखीन बऱ्याच आहेत राव ह्याला. हे बघा इकडे ही वाली, ह्या अशा ठेवायच्या नाहीत राव. हम्म इकडं आता गोटा खेळतो मी ह्याच्या थोड्या वेळाने. परत इकडं खाली मोसंबी ना असेच तोडताना राहिलेली. इकडे एक बघू आपण कुठं ह्या मोसंबी झाडाला. हे बघा ही पाखराने खराब केली काय घाण करून, पण ही झाली मोठी, मधून चांगली, वरून पाखराने घाण केली ना ती पांढरी दिसते, मधून ती चांगली निघत. परत हिलाच आणखीन अशा मोसंब्या लागल्यात, हे सगळ्यात तोडून टाकावं लागतं ना एका दिवशी स्पेशल काम घेऊन, एका दिवसच द्यावा लागेल, कारण की आता तोडा गेलो ना तर होणार नाही, तेवढ्या लईच आल्या त्याला. तर असं हे मोसंब्याचं घास पहिली वेळेस कापून झालं ना, दुसरी वेळेस लय मस्त आलं बरं का. आता जनावरांना हिरवं खायला कमी नाही होणार, उन्हाळ्यात पण नाही होणार, कारण की तळ तर बघितलं ना, अर्ध पाणी तळ्याला आणखीन आहे, तर त्याच्यामुळे अडचण नाही. परत मका समोर दिसते ना, तर ती टाकायला येणार आहे एक पंधरा वीस दिवसांनी मका टाकायला येईन. आई इकडे बघ, मोसंब्या तोडले ते.
कोण रे?
अरे लय चाललंय, ठेवायचं नाहीत ना एवढी वेळेस.
नाही खेळायची रे.
हा
नाही रे. अरे एखादी मोठी असली तर बघ की का नाही?
नाही नाही मोठी नाही, हे असलेच बारकाल्या.
नाही.
एक आहे मोठी, पण तिला टाइम आहे जरा आणखीन एक वीस पंचवीस दिवस जरा पोपटी व्हायला.
हो, बारीक. लय बारीक असते लिंबावणी बारीक. हा.
हो ना, हे असले अगं तिकडच्या गावातले मोसंबी आहेत ना तिकडं दोन चार, त्यांना लय आलेत.
त्याच्यात शिरता येत नाही.
हो ना, मोत्या दिवसभर चिखलात झोपलेला असते, गपना तोक तोक. ह्याला राखण करीत नाही काय नाही, हे भोकत नाही काय नाही, कोणाला नुसतं लाडायला ते. ह्याला दिवसभर बांधून ठेवायचं, मग रातच्याला मोकळं सोडायचं, रातच्याला नाही जात कुठं. एक दिवशी आई तळ्या होतं म्हणे हे,
गेला असं जनावर.
मी बैल पाणी पाजलं नाही, जनावर काटूनच होते, आज नाही. मी तळ्याकडे अवधानीत होतो ना, तर तवा मी गेलो बैल पण पाजायला तळ्याव, तर माझ्या अगोदर हे तिथं खेळत होतं पाण्यात.
पाण्यात खेळत होते.
हो हा काय इकडून तिकडं उडी आणत होतो म्हण, दुपारचं ऊन ना ग त्याच्यामुळं. ह्यांना तर अगोदरच खायला टाकले भैयानी. आणि इथे एक कॅरेट भरून ठेवले त्यांनी वरच्या गायसाठी, ही वरच्या गायला ठेवतो. वरची माझी ही जर्शी गाय, हिला त्यांनी एक कॅरेट ठेवले, पण दुसरं इथं भरून ठेवलं होतं इथं, तर ते दुसरं बी ठेवलं तिला लगेच. तर हरणाला न्यायला आलोय, त्याला चांगली तहान लागली असेल आता बरेच, कारण तो सकाळी पाणी प्यायला आणि सकाळी बी लवकर आणला होता ना, तर लवकर पाणी प्यायलाय. चल इकडे चल घरी. तर खिल्लेरीला आणले पाण्यावर, आपला हौद कमी झालाय, हौद भरावं लागणार, तर उद्या चल भरतो हौद. आई बैलगाडी आणू का थोड्या वेळाने? लगेच आणू का? बर. ताईला विचारले बैलगाडी आणायची घास न्यायला, आता बैलगाडी घेऊन जातो घास आणायला. चांगली तहान लागली खिलेरीला, सकाळी तिला जागेवरच बकेटीत पाणी ठेवलं होतं. चल. आता बैलगाडी घेऊन चाललोय घरी. बैलगाडी आणली होती घास न्यायला, ताईला बी चालले बैलगाडीत आणि घास बी घेतलाय सोबत, आपला घास आणि आई आणि बैलगाडी. चाललो आता घरी. बैलांना रानातलं तर काय काम नव्हतं, पण बैलगाडीचं रोजच असतंय. आपल्या पिल्लुडीला थोडा घास टाकून बघू खाती का. दर इकडे इकडे खा, खाती राव. तिला आता घास बी आवडायला लागलाय. काय झालं, संध्याकाळी दूध काढलं ना ते पिल्लुडीला आणि तिच्या आईला सोबत टाकला ना, तर तेव्हापासून ती घास खायला लागली पिल्लुडी, तिच्या आईचं बघितल्यापासून. नाही तर अगोदर घास खात नव्हती, गवतच खायची. चला तर आज आहे ना सगळे वेळेवर काम उरकलेत बरं का आपले, म्हणजे सगळे जनावर पाणी पाजलेत, घास वगैरे आणून ठेवलाय. आता सगळे कामं झालेत, मी फक्त गावरान जनावरांची वाट बघतोय. जे चरायला जनावर गेलेत ना तर त्यांची वाट बघतोय मी आता. येते ना थोड्या वेळात येते ना जनावर. मोबाईल पडायला लागला होता रे आत्ता.
आपला चिमण्याचा खांदा कसा झालाय बिचारा, रोज काम आहे रोज काम आहे. कारण इथले ना केस निघून गेलेत, थोडेसे सुरकुते पडल्याने झाले आणि केस निघून गेलेत, तरी लोड जास्त सर्जावरच असतो. तरी बी जरा लहान आहे चिमण्या, तर त्याच्यामुळे आणि कसं आहे रोज काम आहे रोज त्याला, तर त्याच्यामुळे त्याचा खांदा जरा खराब झाला. खराब पण आता एवढं रानातलं काम नाही, आता फक्त बैलगाडीचं काम आहे ना, तर त्याच्यामुळे होईन बा बरा त्याचा खांदा. इकडे चिमण्या ये, चल इकडे, ये इकडे चल, ये इकडं. कसं येतंय लगेच. <laughs> थांब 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 थांब. आता डबल बघू. त्यांना अशी कधी कधी चोळायची सवय ना ब्रशनी, तर मी असं घासतोच ना, तर त्याच्यामुळे लय शांत बरंच. आता बघा त्याला बोलवलं आणि इकडे येणार. चिमण्या इकडे चल, या ये इकडं. हं. बस का, खुश का आता, खुश. वर कर मान, वर कर. त्यांना हित मानेला चोळलं ना तर लय बरं वाटतं, ब्रशपेक्षा हाताने चोळलं ना मग जरा छान वाटतं. पण ब्रशने काय होतं, केस निघतात ना जरा, म्हणजे जुने झालेले किंवा ढिल्ले झालेले केस निघून पडतात ना ब्रशने, त्यामुळे ब्रशने जरा बरं आहे. बैल भरलेतले अशा धुतले नाहीत, आता उद्याच्याला धुईन. उद्याच्याला नक्की म्हणजे नक्की धुणार बैलाला. उद्याच्याला लय लय काम आहेत मला, म्हणजे शेतातले काय नाही, जनावरांचे जरा काम आहेत. बैलांना धुवायचंय, मोत्याला धुवायचंय. त्याला मागं प्रयत्न केला होता धुवायचा, पण पळून गेला ते. हाताला चावायला बघतो आणि थोडं ढिल्ला पडला ना की पळून जातो मोत्या. चला तर चिमण्याला बांधतो जागेवर. चल इकडे चिमण्या, इकडे चल, चल इकडे. आता जागेवर चल, जागेवर चल. बस आता जनावरांची वाट बघत वाट बघत चांगली माली झाली यांची. जागेवर चल सरजा, इकडे हात चल. हा हा ये चल जागेवर ये, चिमणी ये, ये इकडे चल चल. राह तो उभा, हे तो उभा राहा. हा थांब, कसं बर बर थांब ना, आ- आता बस, आता बस. हम्म हम्म बस आता बस. आज आहे ना जनावरांना ना सोडायला उशीर झाला होता ना गावरान जनावरांना, तर त्याच्यामुळे बहुतेक आज उशीर येतात काही की अंधार पडले येतात वाटते जनावर आपले. ह्याला आधी बरं चोळले बरं का जागेवर. हे बघा इथं ब्रशच्या रेषेत मी ह्याला आधी जागेवर पण चोळले, पण जागेवर काय व्हायला लागलं, एकाला चोळायला लागलं ना तर दुसरा जवळ येतो, म्हणजे पाय तोडायचे चान्सेस राहतात मागच्या ह्याने.
सर्जा इकडे चल, ये इकडे, इकडे चल. हा बस, थांब थांब इथंच. तशी तर सर्जाला लय सवय जवळ येऊन थांबायची. सर्जा तिकडे चरायला बांधला ना तरी माणूस जवळ गेला ना तरी येतोच, म्हणजे जवळ येतो, जिथं जिकडं थांबला असेल तिकडून. आज मस्त ब्लड सर्क्युलेशन होते त्यांचं फ्रेशमध्ये, ॲक्युप्रेशर. मळालेत लय बैल. आणि इथं होतं काय, बैल जास्त मळा म्हणजे खाली इकडं तर ते शेणाचे आणि त्यांच्या लघवीचे डाग पडतात इकडं पायाला मांडीवर, पण इकडं मळायचं कारण काय बैलांचं तुम्हाला सांगा, साईडला आपला रोड जातो ना, तर रोडला चार चाकी वाहनं गेले ना तर त्याची धूळ आपल्या गोठ्यात येते आणि बैल पलीकडच्या साईडला आहेत आणि बैल पांढऱ्या कलरचे आहेत ना, तर त्यांच्या त्याच्यामुळे ते बैल लगेच मळतात. हो हो थांब. मग बैल पांढऱ्या कलरचे आहेत, मग त्याच्यावर धूळ सपाटत नाही त्यांच्यावर लय, त्यामुळे त्यांना आता धुवून काढतो मी. मस्त मालिश झाली बरं का बैलांची. मी आता एक पंधरा वीस मिनटं झालं वाट बघतोय जनावर यायची, जनावर का आलेच नाहीत. आणि जनावर येईपर्यंत मला इथंच थांबावं लागेल, म्हणजे घरात पण जायला जमायचं नाही. त्याच्यामुळे म्हणलं मग बैलांची जराशी मालिश करावं. ब्रश, जुने केस निघून जाते जे ढिल्ले झालेत ते. बस ते आता उकराय बघणार हा. ए सरजे इकडे, नाही नाही, ए, ए ठोंबे इकडे, सरजे चल चल इकडे. त्याला ही लय सवय ते उकरायची, माती उकरायची. आणि काय झालं, आता लय दिवस झालं, बरेच दिवस झाले त्याला असं मोकळं उकरायला नाही भेटलं. नवीन दुसऱ्या कोणाचे बैल आपल्या घराजवळ आले ना तर ते असं करीतो. आता सध्याला बैल नाहीत कोणाचे, पण लय दिवसातून असा मोकळा सुटलाय. चल इकडे इकडे सरज्या, नाही थांबे सरज्या, हे गप, तोक तोक तोक, ऐक ऐक सरज्या ऐक ना, लय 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 धिंगाणा करीतो. तोक ते बैल सरजे <laughs> लय जड. मला पण काय होतं म्हणजे असं जवळ जवळ वाटत नाही, शिंग वगैरे लागतं, ते त्याच्याच मूडमध्ये राहतो सरजा. ए सरजा गप गप गप, काय बैल आहे रे.
गप इकडे चल, चल इकडे गप, शांत हो बरं असा. ते त्याच्या मूडमध्ये असला ना तर ते काय होतं, कधी कधी त्याचं लक्ष जात नाही, माणूस जवळ आलेलं काय. तो उडी वगैरे लागली मारली ना त्यांनी तर लागायचं पाय, पाय तोडवायचा देव. बस तू आता मस्ती करतो ना, तू चल जागेवर, चल इकडे, ए पलीकडे चल. अरे लय अडचणी करतो बाबा, चल. तोक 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 गप ना. आता आपले जनावर आले, चल लवकर चल. आता अर्धा तास बैलांसोबत बी टाइमपास झाला आणि आता दिवस मावळलाय, अंधार पडायला सुरुवात झाली. आता आपले जनावर पण आलेत, गाया राणीन ते. ए गंगा तू आली की तू बाहेर असतीस. गंगी इथं आडवं थांबते जनावरांना, मध्ये जाऊन देत नाही. मग बाकीचे जाते ना आता मध्ये. गंगा हे स्टॅलिन लय मारी ती. पिलुडीला दूध प्यायला सोडलंय. मला आज लवकर दूध काढायचं होतं लवकर, पण काय जनावरच उशीर आले आज. तरी जास्त काय अंधार झाला नाही. हा बघा असा उजेड आहे थोडा थोडा, म्हणजे एवढा काय जास्त अंधार नाही झाला. सगळीकडे फिरे. सर्जा ना लहान होता ना तेव्हा लय शिस्तीत होता. त्याला एका बाजूला प्यायला दिलं ना तर तो त्याच बाजूचे दोन्ही सडं प्यायचा, दुसऱ्या बाजूला पित नव्हता. पण पिलुडी लय चाबरी, सगळीकडचं थोडं थोडं दूध पिती. बघा आता दोनच मिनिटात दुसरं सड धरते. हा बदललं, आता लगे बदलणार. बघा लगेच बदलिले.